नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक 25 जानेवारी 2026 रोजीचा लासूर स्टेशनचा बैल बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
सिंगल बैल आहे का? किंमत काय सांगितली याची?
45.
45. दाताला कसा आहे?
6 दात.
सहा दात. कामाची बोली हो?
पूर्ण गॅरंटी.
सगळ्या बोलीत. वडाभर थोडा. बैल पहा मित्रांनो, एकदम मस्त बैल आहे. हे पहा, 45,000 रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. बोलीत राहील ना बैल?
हा, पूर्ण बोलीत राहू.
एकदम बोलीत राहणार आहे मित्रांनो बैल. सगळ्या कामाची याची गॅरंटी असणार आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव भुजाल शेख आंबेलोड. 9529.
952954.
1588.
1588. मित्रांनो, जर कोणाला बैल पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. हाना मारायची बोली राहील ना याची?
हाना मारायची पूर्ण गॅरंटी.
एकदम शांत आहे, कामात पण एकदम ओके आहे. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
जोड दाताला कसं आहे?
सहा सहा दात आहे.
सहा सहा दात. कामात हो?
पुऱ्या कामाला चालू.
सगळ्या कामाची बोली का?
सगळ्या कामाची.
वाडाभर थोडे. हाना मारायची बोली राहील. कलरला लय भारी आहे. दोन्ही सारखे आहे.
लाख आपला ग्रुप.
किंमत काय सांगितली यांची?
काय सांगाल 65,000.
शेतकऱ्याचा जोड आहे ना?
हा, शेतकरी.
पहा मित्रांनो, 65,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे का?
हा, होणार.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
आसपाक शेख मस्की.
मस्कीचे आहे का?
हा.
Mobile number?
8888.
8888.
7878.
7878.
23.
23. पहा मित्रांनो, जर कोणाला बैल जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा.
शेठ आकाश, दोन दोन दात, सगळ्या कामाला चालू,
हा पियुष शेठ, दोन दोन दात वासरे, सगळ्या कामाला चालू. सगळ्या दोन्ही खांदी चालू, मारा आणायची गॅरंटी.
टॉप आहे एकदम. हा, शिंगात, तळा, पायात, खुरात सगळे सारखे.
हा,
2 मिनिटं इकडे या.
पहा लागे,
जोड म्हणजे जोड आणला शेटनं.
सगळ्या कामाला चालू आहे बच्चे.
सगळ्या कामाला आहे का?
हे रिकाम काम मला नाही जमत. नाही नाही, ते म्हणायचं काय हो, जाऊन दे. हे कमी नाही मागितले पण
नाही ना, 65ला, 65ला घ्यायला पण नाही बैल.
ते काही म्हणतो.
65ला नका मागू घ्यायचे असं बैल तर.
नाही ना, मी फक्त दोन वर लागून कोरे ते.
नाही, घ्यायला पण नाही.
ते आता त्याने मालकाला नाही
नाही, घ्यायला पण नाही.
बर थांब, मालक काय म्हणत होते?
कोणते?
मालक काय म्हणत होते?
मालकाला काही म्हणू द्या, फक्त तुम्ही चुकू नका.
आता मग मी चुकलो नाही ना.
ते मालक शेतकरी अडाणी मालक, फक्त तुम्ही नका चुकू. हा, मालकाचं नका डोक्यात घेऊ. मालक 60,000 चक्रात आहे.
पण मी नाही म्हणलो ना 60,000.
नाही, तुम्ही जर म्हणले 60ला तर 60लाच देतो.
मी
नाही ना, मग घ्यायला पण नाही ना, मुद्दल नाही मागत बैल तर. हा, बोला ना.
कितीला मागितले शेट त्यांनी?
नाही ना, 62,000 मागितले.
62,000ला फायनल सांगितलेले 70, 62ला मागणी
हा, 70,000 फायनल सांगितले. फायनल 70,000.
पुढं.
केलेली आहे.
ना ना, फक्त वासराची पारख करायची. दर दर वेळेस येत नाही मार्केटमध्ये वस्तू. शंकेश्वर आहे कर्नाटक जवळच.
धर भाऊ, थांब, थांब.
शेट झाला का व्यवहार?
हा, दिले दिले.
कितीला झाला?
दोन कमी 70ला दिले.
2 कमी 70ला.
हा.
पहा मित्रांनो, 68,000 रुपयाचा जोड. बाबा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. गिटा.
जोड दाताला कसा आहे?
आवर येते.
काडदाता हावारीत आहे का? कामात कसा आहे हो जोड?
कामाला केलं रे.
गावरान बैल जोड आहे मित्रांनो यांच्याकडं. शेतकरी ना आपण? शेतकऱ्याचा बैल जोड आहे, एकदम सारखा वारका आहे. वडाभर थोडे. पहा मित्रांनो जोड मस्त आहे, जोड गावरान जोड आहे. बस या घेऊन.
सगळ्या कामाच्या बोलीत मित्रांनो हा जोड राहणार आहे. किंमत काय सांगितली बाबा यांची?
65,000.
65,000. व्यवहारात होतील ना कमी जास्त थोडेफार?
जास्त होईल.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबरवर मला सांगता येत नाही हो. सांगा दाजी, तुमचं सांगा.
सांगा बरं मोबाईल नंबर.
88 0 66 0 43 71.
880 660 0 किती?
43.
4371. मित्रांनो, जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. पहा मित्रांनो, khillar जोड आहे, कसा टॉप क्वालिटीचा आहे. यांची मुलाखत घ्या. शेठ नमस्कार. आज किती जोड आहे शेठ दावणीला?
एकच जोड आहे.
एकच जोड आहे, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. जोड चार चार आहे का दाताला? कामात कसा आहे जोड?
कामाला चालू आहे.
सगळ्या कामाची बोली राहील का? वडा बरं थोडा. सारखा वारका जोड आहे मित्रांनो, एकदम जोड म्हणजे जोड आहे, एकदम नादखुळा आहे. हे पहा, एकदम देख ना जोड आहे तुमच्याकडं आज शेठ. हाना मारायची बोली राहील ना यांची?
हा, मारित नाही.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
योगेश सोनवणे.
सोनवणे. Mobile number?
9511 61 3403.
9511 61 3403. किंमत काय सांगितली एकदा सांगा बरं.
85.
85. व्यवहारात होतील ना? पहा मित्रांनो जोड.
नाही नाही नाही, बाया माणसात काही टेन्शन नाही. अरे यार, एक एक नोट घ्या ना इकडे. अरे व्यवहार चालू आहे रे. बोलू नको, व्यवहार चालू आहे, व्यवहार चालू आहे, व्यवहार.
या जोडीची काय किंमत सांगता शेठ?
हे जोडीच 85,000.
85. दाताला?
दाताला नेटकीच काढून राहिली समजा.
पहा मित्रांनो जोड. दादा नमस्कार. कुठले आपण? मालगाव. याला जोड नाही का? सिंगल बैल आहे. शेतकरी ना आपण? दाताला कसा आहे बैल? सहा दात. आणा मारायची बोली राहीन का?
सगळे बोली बस उठायची, हाना मारायची.
कामात एकदम पक्का.
कामात ओके एकदम.
वाडा बरं थोडा. पहा मित्रांनो, मोठ्या मापाचा khillar बैल आहे यांच्याकडं, सिंगल बैल आहे. कोणाला जर जोडीसाठी तर संपर्क साधू शकता तुम्ही.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रामनाथ जगन्नाथ बाजारे.
बाजारे. Mobile number?
9423727473.
942372 7473.
7473.
मित्रांनो, जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधू शकता तुम्ही. जर तुमच्याकडं असा जोड असेल तर नक्की जोड लावा. हे पहा.
त्याचे ते त्याचे त्यांना दिले ते बैल सीजन आणून दिले ते त्यांना.
हे जात बार बार येत नाही आपल्याकडे.
बार बार येत नाही ना.